तर नमस्कार भावांनो, पुन्हा एकदा आपल्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आजचा आपला खास स्पेशल ब्लॉग येतो म्हणजे फनकार band बेझे, म्हणजे आपल्या हेमंत भाऊची आणि मनोज भाऊची गाडी. तर त्या गाडीचं काय आज ओपनिंग नाही, काही नाही. तर आपण त्या गाडीचं काम चालू आहे, तर आपण अपडेट दाखवण्यासाठी त्यांच्या गावात चाललो आहे. म्हणजे नाशिक पासून त्र्यंबकच्या मागं, म्हणजे त्र्यंबकेश्वरमध्येच जरा तालुका त्यांचा त्र्यंबकेश्वरच आहे. तर तिकडची गाडी आहे आणि त्यांची पहिली गाडी होती, खूप सुंदर होती आणि नवीन अपडेट केलेली आहे. तर आपण चाललो आहे हेमंत भाऊकडं आणि त्या गाडीचं काम घरीच करताय. तर अपडेट दाखवण्यासाठी आपण समजा जवळपास 150 किलोमीटरवर आलेलो आहे. तर चला तर टाईम वेस्ट न करता आपण आता आपण बेझे गावात जाऊ आणि फनकार band बघू. तर ब्लॉग बघत राहा, ब्लॉग कसा वाटला नक्की सांगा. आणि हो, उद्याचा ब्लॉग म्हणजे रॉकस्टार band 0088, ज्याची तुम्हाला आतुरता आहे, त्याचा बिग ब्लास्ट उद्या होणार आहे संध्याकाळी ठीक 7 वाजता. तर मी येतोय तिथं आणि तुम्ही पण या. आणि चला तर टाईम वेस्ट न करता आपण आता फनकार band बघायला जाऊ. तर आपण चाललो बेझे गावात. जसं तुम्हाला मी बोललो होतो का आपण फनकार band म्हणजे हेमंत भाऊ आणि मनोज भाऊच्या इथं आपण चाललेलो आहे. आणि मी जवळपास आता 150 किलोमीटरहून इथं आले ब्लॉग शूटसाठी. तर आपले हेमंत भाऊ आहे तिथं आणि तुम्हाला फनकार band चा नवीन अपडेट तो तुम्हाला मी दाखवणार आहे. तर चला तर आपण आता हेमंत भाऊला भेटू आणि फनकार band चा नवीन अपडेट पण पोचलो आहे बेझे गावात आणि आपले संपूर्ण टीम दादा आहे तिथं. आणि बघू शकता गाडी एकदम जबरदस्त काम केले, 16 बेस. आणि हेमंत भाऊ आहेत. हेमंत भाऊ, तर आपल्या गाडीला हेमंत भाऊला विचारू का बेस किती आणि शार्पी किती. हेमंत भाऊ, गाडीला बेस किती हो?
16.
आणि ते लाजत आहे, त्यांचा अवतार चांगला नाही म्हणून. आणि खरं तर ते काम ते स्वतः कामं करतायत आणि ते जरी मालक आहेत पण स्वतःनेच डोकं लावून गाडीचं काम केलं आहे. आणि एक मालक कुठे आहे काय माहिती, मनोज भाऊ. फिटिंग चालू आहे त्यांची. आणि गाडी वगैरे एकदम बघू शकता, जबरदस्त काम झाले गाडीचं, म्हणजे एकदम कसमध्ये पट्टा क्वालिटी केलं आहे. आणि तुम्हाला माहिती आहे गाडीला किती खर्च लागतो बनवायला. आपले मनोज भाऊ, मनोज भाऊ इकडे बघा.
नमस्कार.
तर मनोज भाऊ आहे, काय करताय मनोज भाऊ तुम्ही?
सप्लाय बाहेर घेतो दादा.
हा ना, सगळं तुम्हीच काम करता का?
हो हो, मीच करतो सध्या.
आणि दादा आपलं नाव सांगा.
पुष्कर.
काय काम करता तुम्ही?
Sound technician.
साऊंडचं काम आहे ना. जर कोणाला band लाईनसाठी साऊंडचं काम करायचं असेल तर तुमचा दादा आपला नंबर सांगता का एकदा, फोन नंबर?
आमचे मोठे बंधू आहे.
9067718288.
तर जसं दादाने सांगितलं, तर तुम्हाला कोणाला साऊंडचं काम करायचं असेल तर नक्की दादांना विजिट करा. आपलं नाव सांगा.
अभय राऊत.
हां, तर आपलं कुठं आहे साऊंडचं?
मी नाशिकातच असतो.
नाशिक ना, नाशिकला प्रॉपर.
प्रॉपर.
तर तुम्हाला कोणाला band लाईनसाठी साऊंड लागत असेल नक्की भेट द्या. आणि मनोज भाऊला विचारू, यांचं साऊंडचं काम कसं आहे?
हा, एकच मिनिट बोलतो व्यवस्थित.
हां.
साऊंडचं काम म्हणण्यापेक्षा आपले मित्र या पाहिजे.
हां.
सरासरी आमची 20 वर्षापासून मैत्री आहे.
20.
आणि जेव्हापासून आपण band चालू केला आहे 2006पासून, तेव्हापासून साऊंडचं काम जवळपास सेटिंगचं वगैरे असो, ड्रायव्हर सेटिंग असो, ॲम सेटिंग असो, सर्व तेच करताय.
हां.
त्याच्यामुळे ते मैत्री खातीर पूर्ण दिवस त्यांनी आपल्या इथंच घातले आज.
हा ना.
आज ते आपल्याकडे लेबर म्हणूनच काम करत असं वाटतंय मला.
आणि आपल्या band लवर फॅमिलीसाठी काय सांगणे आपल्या गाडीबद्दल, ओपनिंग बद्दल काही?
ओपनिंगचा विचार तर आपला त्र्यंबकेश्वरला होता, परंतु 9 ऑगस्टची ऑर्डर आपली इथं कारगिल चौकामध्ये अंबडला.
अंबड.
हां, ती करतोय पहिले, त्यानंतर आपली मोठी ओपनिंग आपण त्र्यंबकेश्वरला करणार आहे. आणि तसंच आपल्या वणीगडावरती पण विचार आहे आपला.
विचार आहे.
हो, नक्की जायचं, नक्की जायचं. 100% हेमंत शब्द गेलेला आहे का आपण वणीगडा जायचंय, त्यामुळे गाडी जाणार आपण.
आणि जास्त असं आहे का मोठा भाऊ पेक्षा मोठा भाऊ लहान भावाचा ऐकतो, पण लहान भाऊ मोठ्या भावाचा ऐकत नाही, अशी गोष्ट आहे त्यांची आता. तर एकदम मस्त म्हणजे गाडीचं काम झालेलं आहे आणि गडावर नक्की गाडी वाजणार आहे. आणि तुम्ही आपला व्हिडिओ पाहिलाच होता का आपण गाडी घ्यायला गेलो होतो तेव्हाही केला होता. आणि त्यांची लहान गाडी होती, त्याचा तुम्ही ब्लॉग पण पाहिला, गाडी वगैरे खूप सुंदर वाजायची आणि साऊंड सिस्टम एकदम जबरदस्त काम झालंय.
राऊत साहेब, राऊत साहेब.
दाखवलं दादा, नंबर घेतला. आणि तुम्हाला कोणा साऊंड लागेल नक्की दादांना फोन करा. साऊंडचं काम एकदम जबरदस्त चालू आहे आणि तुम्हाला आवाज पण ऐकवलं त्यांच्या साऊंडचं काय काय कामं केले आणि कसं काय केलं. तर गाडीचं सगळं सिस्टम हायड्रोलिक. किती पंप आहे आपल्या गाडीला?
8 नंबर.
8 ना? तर दादा गाडी वगैरे बघू शकता, खूप सुंदर असं काम झालेलं आहे. 16 20. आपले हेमंत भाऊचे चिरंजीव म्हणजे नाव काय दादा यांचं?
सिद्धू.
सिद्धू दादा. तर आता ते तर माझे खूप मोठे फॅन आहे आणि मी पण त्यांच्याच हाईट एवढा होऊनच बोलतो तुमच्याशी. तर हे तुझ्या band चं नाव काय? तुझं नाव सांग पहिले सगळ्यांना,
सिद्धू.
पूर्ण नाव, तोंडात नाही घालायचं. हां, पूर्ण नाव सांग.
मेहता मंदिर में.
हां, आणि गाडी कोणाची?
नीट बोल.
आणि आपल्या बँडवाल्यांसाठी काय सांगणार का तू? काय एखादं गाणं वगैरे येतं तुला? कोणतं? माझे व्हिडिओ सगळे पाहतो, कसे राहता व्हिडिओ? आवडता ना?
ए ती गवळण म्हणचाल, रडू नको बाळा.
हां, एकदा म्हणून दाखव, म्हणून दाखव ना एकदा. नाही मग माझे व्हिडिओ काढणं बंद करेल मी. हां, नाही तर दादा खूप सुंदर आहे छोटा आणि व्हिडिओ वगैरे खूप छान काढतो. आणि हेमंत भाऊच्या आयडीवर तुम्हाला फनकर band म्हणून चॅनल त्यांच्यावर बघायला भेटतात दादाचे व्हिडिओ. तर ओपनिंगला सांग सगळ्यांना, ओपनिंगला सगळ्यांनी या सांग.
लास्ट होतो. तर सिद्धू दादांनी जर सांगितलं ओपनिंगला या, तर मी तर येणारच ओपनिंगला आणि खूप धमाल अशी होणार आहे. तर तुम्हाला गाडीचा अपडेट पाहायला भेटला. जर तुम्हालाही तुमच्या लग्न शुभकार्यासाठी चांगल्या क्वालिटीचा band पाहिजे तर नक्की तुम्ही एकदा फनकार band ला व्हिजिट करा आणि ऑर्डर द्या. तुम्हाला खूप सुंदर अशी क्वालिटी बघण्यासाठी भेटेल आणि 16 बेसचा दणकाही बघायला भेटेल.
हो, नंतर नंतर म्हणजे असं होतं. तेवढं दोन दे, मग आम्ही करून घेतो. ते काय नाही, तेवढं
तर तुम्ही गाडी वगैरे पाहिलं, तुम्हाला आपण सगळं दाखवणार आहे. आणि हेमंत भाऊला आपण विचारू आता बेस आणि शार्पी किती. उठा जरा.
या पुढे या.
हां, एकदम लास्ट आहे. आणि मी पहिले पण गाडीचे कामं करायचो.
अवतारच खराब आहे, काय करायचं.
तर आपल्या गाडीला बेस किती?
16
16 आणि शार्पी
16 शार्पे.
16 शार्पी. आणि गाडीची ओपनिंग कधी राहणार आहे?
गाडीची ॲक्च्युली ओपनिंग 9 तारखेला ऑर्डर असल्यामुळे आता ऑर्डर करून घेणार आहे पहिले.
हां,
मग आपण त्र्यंबकेश्वरमध्ये ओपनिंग, मोठी ओपनिंग करणार आहे.
आणि वणीगडावर गाडी वाजणार आहे का?
हो, नेणार आहे.
काय माहिती, लहान गाडी पण वाजवणार होते ते, त्यांनी काय अजून वाजवलं नाही, बोली तर केली आहे.
नाही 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 नाही, यावेळेस प्रॉमिस केलेलं आहे, गाडी गडावर नेणार आहे आपण.
तर त्यांचं पण youtube चॅनल आहे, हेमंत थिदमे फनकर band म्हणून त्यांची ID आहे.
हे म्हणतील फनकर band म्हणून.
तर तुम्ही त्यांना नक्की सबस्क्राईब करा आणि तुम्हाला फनकर band चा अपडेट तुम्हाला त्यांच्या IDवर आणि त्यांच्या इन्स्टाच्या चॅनलवर तुम्हाला बघायला भेटेल. आणि त्यांचा पण ब्लॉग चालू राहायचे, पहिले ब्लॉग करायचे ना, माझ्यापेक्षा पहिले ते होते ब्लॉगमध्ये आणि मी आता आता सुरुवात केलं आहे.
<laughs> खरं तर दीपकचा विषय असा आहे का दीपक गेल्या 10-12 वर्षापासून आम्ही एकमेकाला ओळखतो. आमच्या गावात यात्रा भरते, त्या यात्रेमध्ये दीपक यायचा, तेव्हापासून दुकान टाकायचा, तेव्हापासून आम्ही एकमेकाला ओळखतो.
हां, दुकान टाकायचो.
खूप जुनी मैत्री आमची.
हां, तर म्हणजे असं का आमचं एकदम घरोबाच आहे.
<laughs>
तर गाडी वगैरे खूप सुंदर बनवली आणि सगळं हेमंत भाऊच्या डोक्याप्रमाणेच चालू आहे. का कसं करायचं, काय कुठं बेस लावायचं, हायड्रोलिक पंपातलं काम सुद्धा ते स्वतः करताय. तर चला तर आता गाडी बघू आणि तुम्ही नक्की या गाडीच्या ओपनिंगला या. आणि मी अशी अपेक्षा करतो का तुम्हाला गाडी आवडेल आणि तुम्हाला मी प्रत्येक छोट्या छोट्या अपडेट तुम्हाला फनकार band ला देत राहील. तर ब्लॉग बघत राहा. धन्यवाद.